विस्तारित टेंभू योजनेसाठी काही हजार कोटी आणि विटा शहराच्या पाणी योजनेसाठी पंचेचाळीस कोटी रुपयांचा निधी उपलब्ध करून देणाऱ्या खासदार संजय कका पाटील यांनाच मतं द्या असं आवाहन राष्ट्रवादी काँग्रेसचे सांगली जिल्हाध्यक्ष वैभव पाटील यांनी केलं सांगली लोकसभा मतदारसंघातील भाजपा महायुतीचे उमेदवार खासदार संजय कका पाटील यांनी आज सकाळी या विटा शहराच्या विविध भागातून प्रचार दौरा केला दत्तानगर विवेकानंद नगर चिदंबर कॉर्नर सिंह नाना पाटील पुतळे शिवप्रताप कॉम्प्लेक्स सुधाकर शहा समोर भाजी मंडई राजलक्ष्मी युवक चौंडेश्वरी चौक कोर्ट जैन मंदिर गांधी चौक नाथ मंदिर मारुती मंदिर या परिसरात बैठका या प्रसंगी वैभवदादा पाटील बोलत होते वैभवदादा म्हणाले संजय काका म्हणजे विकासाचं दुसरं नाव आहे संजय काकांनी सांगली जिल्ह्यात विविध ठिकाणी मोठमोठी विकास केली आहेत त्याचबरोबर खाणापूर आटपाडी विधानसभा मतदारसंघातील अनेक कामं केलेत महत्त्वाचं म्हणजे आपल्या सर्वांच्या जिव्हाळ्याचा पाण्याचा प्रश्न संजय काकांनी सोडवला टेंबूच्या विस्तारित योजनेसाठी काकांनी निधी उपलब्ध करून दिला तर विटा शहराचा पाण्याचा प्रश्न सोडवण्यासाठी काकांनी पंचेचाळीस कोटी रुपयांचा निधी दिला त्यामुळे ही योजना लवकरच पूर्ण होणार आहे अशा कामाच्या खासदारांना संजय काकांना मतं देऊन प्रचंड मोठ्या मत निवडून आणावं असं आवाहन वैभवदादा पाटील यांनी केलं संजय काका पाटील म्हणाले लवकरच विस्तारित टेंभू योजनेची निदा निघणार आहे त्यामुळे ही योजना मार्गी लागणार आहे या भागातला दुष्काळाचा प्रश्न कायम मिटून हेच आपलं उद्दिष्ट आहे या दौऱ्यात शंकर नाना मोहिते गजानन निकम डॉक्टर दिलीप पवार विकास जाधव भगवान पाटील दहावेर शितोळे बंडोपंत गिड्डे माधव रोकडे सुरेश मेहत्रे शुभम रोकडे सुहास कलडोणे शिवलिंग भाजी भाकरे फिरोज तांबोळी सुहास माई शंकर बुधवानी राजेश कदम राहुल हजारे ॲडव्होकेट तानाजी जाधव ॲडव्होकेट विशाल सागर लकडे विना विनय पेटकर विशाल डी पाटील मिलिंद भागवत बाळासाहेब निकम पांडुरंग देवराय यांच्यासह भाजपा राष्ट्रवादी काँग्रेस आणि महायतेशी संलग्न विविध पक्षांचे पदाधिकारी कार्यकर्ते सहभागी झाले होते त्यामुळे जगभरामध्ये आपल्या देशाचं नाव किती सक्षम आणि देशात ज्यावेळी लक्षात येते की पूर्वी भारतीय मंडळी आपल्याला जरा वेगळा होता भारतीय जनता लोकांच्या मनामध्ये एक आदर आणि एक थोडी नाही म्हणजे जास्ती सुद्धा निर्माण व्हायचं काम या मोदीच्या नेतृत्वाखाली झालं असल्यामुळं तुम्ही आम्ही सगळ्यांचं कर्तव्य असं होत आहे की आपण सगळ्यांनी या महायुतीच्या उमेदवाराच्या पाठिंबा उभा राहा दोन्ही मोदी साहेबांच्या पाठीमाग उभा राहण्याची गरज आहे